निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. जय माता दी मोबाईल शॉपी या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
शिर्डी लोकसभा मतदारसंघासाठी उत्कर्षा रुपवते उद्या अर्ज भरणार. शिर्डी लोकसभा मतदारसंघासाठी बहुजन वंचित आघाडीच्या उमेदवार उत्कर्षा रुपवते या उद्या दिनांक 24 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजता आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. या अर्ज भरण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या महाराष्ट्र राज्य प्रवक्त्या दीक्षा पिंकी शेख उपस्थित राहणार आहेत. यानिमित्त राहता तालुक्यातील सिद्धी संकल्प लॉन, नगर मनमाड हायवे येथे भव्य नामांकन रॅली काढण्यात येणार आहे. सर्व मतदार बंधू भगिनींनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं आवाहन वंचित आघाडीच्या वतीनं करण्यात आलं आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघातील मतदारांच्या आग्रहामुळं बहुजन वंचित आघाडीचे प्रमुख बाळासाहेब आंबेडकर यांनी उत्कर्षा रुपवते यांच्यावर विश्वास ठेवून वंचित बहुजन आघाडीची अधिकृत उमेदवारी जाहीर केली आहे. रुपवते यांच्या उमेदवारीचे संपूर्ण मतदारसंघातून उत्स्फूर्त असं स्वागत करण्यात येत आहे. उत्कर्षा रुपवते यांनी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर मतदारसंघातील सर्व तालुक्यांना भेटी देखील दिलेल्या आहेत. रुपवते यांना मतदारांनी पूर्ण सहकार्य करण्याचं आश्वासन दिलंय. शिर्डी लोकसभा मतदारसंघासाठी उत्कर्षा रुपवते 24 एप्रिल बुधवारी नामांकन अर्ज भरणार आहेत. यानिमित्त राहता येथे आयोजित नामांकन रॅलीमध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं आवाहन देखील उमेदवार उत्कर्षा रुपवते यांनी केलं आहे. Rajsatta News bureau, Shirdi.
Sakur येथे शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. यामध्ये पंजाबी थाली, चायनीजसह अस्सल मराठमोळं जेवण. विकास किसन पवार यांचे हॉटेल महालक्ष्मी रेस्टॉरंट खवय्यांसाठी ठरते खास आकर्षण. या ठिकाणी उत्तम व शुद्ध शाकाहारी जेवणासोबत स्वादिष्ट नाश्त्याची देखील सोय. एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल. ठिकाण साकूर चौफुली, साकूर.